दात किती मजबूत आहेत अण्णाचे अजून.
होय.
मला चावा येईना. या आंबील प्यायला, खीर खायला या. नमस्कार, आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. आम्ही निघालो होतो आता, आज आहे वेळ अमावस्या, तर आमची रवी भाऊच्या शेतामध्ये.
अच्छा, इथून जात आहे का आपल्या इथून
हा, वेळ अमावस्या म्हणजे काय?
रोड खराब आहे पलीकडचा जातो
वेळ अमावस्या म्हणजे इकडे खूप मोठा सण मानला जातो लातूर भागात.
इथून मेन आपण इथे निघालो असतो.
लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर, कर्नाटक या भागातच हा सण साजरा करतात.
ते बांधकाम रोडने निघालो असतो आपण.
तर खूप मोठा असतोय. मी पण पहिल्यांदाच चालले, तर बघूयात आपण आता. माझ्यासोबत आहे माझा मोठा भाऊ पिल्लू आणि पाटील सर आणि माझी वहिनी, मी आणि हसबंड. तर निघालो आम्ही वेळ अमावस्या बघायला आणि खायला. मेन तर जेवण लय भारी असतंय. मग बघूयात कसं असतंय काय नाही. आमच्या आईचा आजोळ आहे, आमच्या आईचं लहानपण तिकडंच गेलं, अंबुलगा गावामध्ये, निलंगा तालुक्यामध्ये येते. ते गाव पण बघण्यात येईल आणि शेती पण खूप छान आहे. बघूयात आता. बालाजी भाऊचं गाव पण तेच आहे. बालाजी भाऊ गेल्यात पुढे, आपण राहिलो मागे. जाऊयात.
किती वाजेपर्यंत तिथं बघा, त्या बघा आता. हा, ते ह्या साईडला, राईट साईडला बघ, कुठले तर किल्ला सारखा दिसेल.
मेरा माऊ आलती वाटतं घरी विलासराव.
हा.
माऊला नेऊन दाखवलं. बाहेर घरी गेलती तिने.
हो, ऐक ना.
इकडं धनेगाव, सुनीताचं गाव.
इकडं धनेगाव नाही ना, त्या स्ट्रेट
हा, हे
सरळ सरळ.
जायचं असं बघा.
देवाचं सामान होतं तर ते टाकले पाण्यात. पाणी झाले कमी, नदीचं पाणी लय कमी झालं. इथे छान छान मासे भेटतात. हॅलो,
चल मग दोघं चाललं का बंद केलं इथलं?
टोल नाका झालाय ना आता, तिथं काम चालू आहे.
हाय बाप्पा, छान ना बाप्पा.
सगळं चालू केलं रे तोडफोड.
वांचनसाठी
वानचिंचोली.
सरळ जायचं.
वानचिंचोली.
इकडे शेट बालाजी भाऊचा आहे ना ते.
ती शेड असेल.
हा बरोबर होय की, बरोबर.
हो ना, ते बालाजी भाऊचं शेत आहे.
हे वाला तुरी असलेलं.
हा.
सगळं बालाजी भाऊचं आहे, शेड वगैरे सगळं.
आमचं काय म्हणते
त्याच्या मागे जावं सर, आपल्याला माहित नाही काय.
हा हा, नीटच नाही, बरं झालं फोन.
तर पोहोचलोय आम्ही बालाजी भाऊच्या शेतात आंबुलग्याला.
नाही माहित लात घालायची बाबा, नको नको नको.
पिल्लू बघा,
येतो येतो येतो.
कोण आहे भाई?
बघ बरं, हात लाव बरं,
बा
लाव बरं हात.
चला हे यायला लावू, त्याला यायला बोलू त्या.
हा चला वांट्रोला बघा. पिल्लूला सगळं नवीन नवीन <laughs> शेतात नाही.
बाल आहे बाल हाला.
पापा तुझ्या आणि पापा आहे रे.
चला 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 चला, आवडणं झालं, चला. टोपी घाला नकटे, चलो.
बायाला धसकट लागेल म्हणजे आता ते बंद करतील नाही तर.
नाही.
हे बघ पुराटी गोष्टी आहेच पायात. खाली बघून चालायचं.
नकटे
बरं, खाली बघून चला.
आम्ही चाललो आता शेतात. तुरीच्या शेंगा किती छान वाटायले शेतात. <laughs>
कुठं आलो भाऊ आपण?
कुठं आहे शेत बालाजी भाऊच? कुठं आहे रस्ता?
बालाजी भाऊच्या तिकडे वाटतंय.
त्यांनी मागच आहे.
भाऊ कुठे जायचं?
इकडे.
या पुढे तुम्ही येणार आणि तुम्ही बोलत बसता.
<laughs>
बालाजी भाऊला टेन्शन आलं, तुम्ही पाठच्या पाठून जाता पाठीमागे.
तिथं त्याने म्हणायचं इथं थांबा, माझ्या इथं हो, आम्ही वाटलं तुमचं मागे माणसाला एवढं एक मिनिट तुम्ही एवढं पळावं, गाडी कशी पैसे माझ्या आल्या काही मीराताई, आता हे जे आहे का इथे जे रस्ता आला तिथून, हा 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 नाही, हा इथून मध्ये रस्ता आला तो इथून असं 45 एकर पाटील महाराजचं आणि त्याच्यामध्ये 5-5 एकरचे भाग.
व हे हरभऱ्याचं. हा, हे वालं हे शिव का जे रुईचं झाड आहे ते. हा हा. 45 एकर, बापरे. हा
आता ही एक ती कांबळे, ही दोन कांबळे आहेत.
हा.
ती हिरवा आहे का इथून
दमान उतर.
मग तिकडे 35 एकर माझं
हे घर तुमचं आहे का?
इथे खाली शेड
हा.
घर गावात आहे.
घर गावात आहे.
भाई कसं रे?
ह्याच्यामध्ये लिंबू घेतले मी, पिशवीमध्ये टाकले मी. ह्याच्यात चालतंय ना
भाई
काय
सोबत? काय नाही.
कपडे हा वेगळे घातले.
किती छान ना तुरी.
तिला कपडे गरमीचे घातले का म्हणलं ते गरमीचे.
नाही, त्याला काढते ना वरचं जॉकेट. आत टी शर्ट आहे की चैन काढा किंवा लेकराचं वारं लागल म्हणून काढा.
तुझ्या बाळेच्या
चैन तोडला असता किती जोरात.
कुठं आला रे भाई तू? कुठं आला तू? आणि मला उद्या सांगायचं कसं कसं काय काय केलं. हा काय चिमणी चिमणी चिमणी.
थांबलेला मुलगा होता की नाही, त्याच्या आईला आमच्या आई एका गावची वडगावची, वडगावची शिरवायची.
हा विमानानं कधीपासून फिरायला ट्रेनिंगच्या विमान आहेत ते दोन विमान आहेत बघ, इकडे तिकडे एक आहे. 3 3 4 तो लाव दे बघ तिथं.
मध्ये दंगा करणार
कुठं आला रे भाई?
नंतर करणार नाही
नाही नाही,
ए भाई कुठं आले?
लोक ना पॅराशूट आज जास्त इन्कम असणार ह्या पॅराशूट वाल्यांचं.
भाई कुठं आला?
फिरायला
हा, फिरायला.
चक्कर मार.
नाही, हेलिकॉप्टर नाही, ते पॅराशूट आहे ते.
अगं फायटर प्लेन आहे ते, सिंगल पर्सन.
लातूरला पॅराशूट चालू झाल्यानंतर हेच आहे वाटतं लोक.
बुदड्यात होत, बुदड्यामध्ये ते थोडीच राहते, पॅराशूट वेगळं असते.
आ.
काय हा आणि त्याच्या गावाकडे आलो ते पाणी येत आहे पाणी.
कशाचा? याचा आहे मुतखड्याचं. पानपुडी काय पानपट्टी.
हे आहे आमच्या आदर्श शेत. हे आदर्श, आदर्श पिल्लू चालवायले ट्रॅक्टर.
चला गाडी चालवा, नीट नीट चालवा. हा असं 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 पकडून, असं असं पकडून, असं पकडून, असं पकडून, हा असं पकडून. चला
हे बालाजी भाऊचं शेत आहे. हे शेड.
चला गाडी. हा भारी भारी. ए बघ नते
वाव, पिल्लू काय चालवत?
भाऊ कशा <laughs> फोटो काढायला खूप खूप पोज.
वाव, भाई ट्रॅक्टर चालवाले बघ. आम्ही
चला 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 चला. हाय हाय पिल्लू, चालवा चालवा.
चला लवकर लवकर, ट्रॉफिक होलाले, चला नीट चालवा गाडी.
चला चला चला.
ಕೊಡ್ತೀನಿ
भाई हॉर्न वाजव, हॉर्न वाजव.
ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಅವ್ನ ಹೆಣನೇ ಎತ್ತೀನಿ ಹಿಂಗಲ್ಲ.
चला चला, आलं ना गाव, आता किती गाडी चालवणार आहे? चाल रे, उठ उठा उठा.
ए उठा आता, चला उठ पापा उठ.
अरे हॉर्न वाजव बाहेर, समोर बघ कोण आले, हॉर्न वाजव. तू असं पिपी कर, पिपी कर, पिपी कर. चल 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 चल
घे उचलून, घे घे,
चला चला चला
घ्या घ्या घ्या.
उतरा उतरा
चल. अरे घ्या रे बाबा, आलं रे घर. ए चला स्टॉप करा, स्टॉप स्टॉप. ओ ट्रॉफिक वाली मॅडम, तुमच्या लेकाला सांभाळा.
आता बदली झाल्यावर ट्रॅफिक वरनं
चला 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 चला.
उतरा
ऐकत नाही पोरग.
तो तो कोण आले? दिशा दिशा.
आता आम्ही हेडक्वार्टरला असतोय हो.
चला.
ट्रॅफिकला असतं तरी ऐकलं नसतं पोरग आमचं. काय करायचं?
ना. Happy birthday Adarsh.
आदर्शचा बर्थडे खरं?
हा आज बर्थडे आहे. चल आपण जेवण करू, आपण जेवण करू, जेवण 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 करून बसू, जेवण करून
आदर्शचा बर्थडे
बालाजी भाऊचे भाऊ आहेत.
जेवण करायचं नंतर बसायचं त्याच्यावर. या जात नाही. ए बाबा आम्ही तसा येतो जेवण खाऊ खाऊ
ते छान वाटतंय ना बाई.
शेतात खरंच छान वाटत.
खाऊ येतो. हा या.
आदर्शच्या बर्थडेची पार्टी आहे का ही?
अचानकपणे योगा योग काहीच नाही लातूरचा पत्ता असतोय तुमचा.
ये काय हो का आता रमला केला कुठलं येणं होते
कुठे गेलेत मामा?
मामा होईल की
गेले का?
येतो मध्ये परत.
तिथला रस्ता बंद.
तर हे आहे वेळ अमावस्याचं जेवण. उंडे, खीर, भजी, बाजरीची भाकर, ते पण तीळ लावून असते, चपाती, वरण, भात
म्हणून
लय मस्त आहे.
आणि मेन आंबील.
तुम्ही पण या की सोबत.
सगळे बसले जेवायला. या तुम्ही पण जेवायला.
काहीतरी घे हातामध्ये.
<laughs> दिशा फोटो काढायले.
हाय ना डिश. या आंबील प्यायला.
खीर खायला या.
या करून आणलो.
काका ते भजी उंडा उचला, उंडा खायला या म्हणा.
उंडे
या उंडा खायला, या आंबील प्यायला.
भजे खायला या म्हणा.
खाल्ल्यावर नाकातला शेपल पुसायला. आंबील प्यायला या.
उंडा,
खीर पण आहे बघा, खूप छान आहे.
अरे भाकरी देऊ बाजरी.
भजी.
बस नको ताई, बस झाला चपा, पोटच भरलं आहो ते खीर खाल्ले तर बस झालं एवढं.
आणि हे आहे सपक वरण.
माझं
ये उंडा.
उंडाच दाखवायला तुम्ही.
खीर खायला या. खीर म्हणा.
आणि ही आहे भजी, खूप छान आहे.
हळूहळू हळूहळू.
<laughs> मीरा चालवायला ट्रॅक्टर, इकडे आहे शेळ्या, शेळ्यावर घालल. <laughs> तर पिल्लूचा जीव लय तुळमुळ व्हायलाय.
उद्याची कर लगेच, उद्याची कर लगेच.
<laughs> चालो चालो.
एक फोटो काढा.
काय झाले सागरला माहिती आहे.
बाय बाय सगळ्यांना, खूप छान वाटलं. भेटू तू उद्या लातूर मध्ये.
आमच्या आत्याला सबस्क्राईब करा,
तेवढ्या लांबून का? हा बोल बोल.
सबस्क्राईब करा आत्याला, आमच्या
<laughs> चॅनलला म्हण ग.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you. Bye Adarsh. तर झालंय आमचं जेवण, खूप छान जेवण झालं. वेळ अमावस्या खूप महत्वाची असते शेतकऱ्यांची, कारण हा शेतकऱ्यांचा सण असतो जास्त करून. तर शेतामध्ये जे पण आपलं पिकतंय त्याची आज पूजा करून सगळ्यांना जेवू घालतात. सगळ्यांच्या शेतामध्ये असं कोणी पण येऊ द्या जेवायचं, कोणत्याही शेतात कोणाच्याही.
ऊन पडलंय चांगलं. हॅलो, गेले पुढे, मी मागेच राहिले. आता जातोय रवी भाऊंच्या शेतामध्ये, योजनाताईच्या. <laughs> पिल्लूला वाटायला सोडून चाललेत का काय. पण आता चल वाटणं, आंबील पेल्यामुळे झोप यायले. हे आहे बोराचं झाड, बोर तोडायला लय आहेत ना बोर? बोर लय आहेत
ऐक म्हणले
बाई, खरंच की लय बोर आहेत.
हे बघ, एक पॅन्ट मध्ये बघ.
काय झालं?
चला.
तर पोचलोय आता आम्ही रवी भाऊच्या शेतामध्ये. इकडे पण आहे.
पाणी सांडलं असेल तर
नाही, कशाचं पाणी सांगता?
हे पहा. नाही, लगवीच केलाय त्यांना.
पिल्लू तो लगी केला, शिशी केला.
लय माधू मामा आहेत.
या या.
आईच्या मामा मामीचं शेत आहे. इकडे एका मामाचं शेत आहे आणि या साईडला एका मामाचं शेत आहे. बरे आहो का काकू? बरे आहो का काकू? ते आईची मामी,
हो, येतो. ते काढ बरं त्याला.
हे आमच्या आईचे मामा मामी सगळेजण फॅमिली बसलेत.
जेवण झाली आता बसा.
आणि ही वेळ अमावस्याची पूजा.
बघ, ही कुठे आहे बकेट?
सगळ्या वहिनी आमच्या.
बोलून कर मी.
हा चालू आहे. हे आमचे भाऊ. कधी आलात भाऊ?
काय हो का, सकाळपासून आहे, सगळे पाहुणे आल्यात, बरं झालं, मस्त आनंद वाटतोय.
वाटला का?
हा, किती दिवसानंतर हे सगळे मंडळी एकत्र आले.
हा ना, पहिली वेळेस मी पण आले भाऊच्या शेत.
बघ हे सगळं शेत हे निसर्ग.
हे भाऊचं शेत आहे खूप.
भाऊ, आता तुमचं शेत दाखवा.
हे बघा, ही एक तुकडं.
हा.
हा
हा, ते आंब्याचं झाड पण तुमचंच आहे का?
हा, आपलंच आहे हे इथपर्यंत.
हा.
हा हा
असं काकाचे पूर्ण हे दुसरं तुकडं, हे खालचं तिसरं आणि त्याच्या खालचं आपण विकलंय ते नोकरीसाठी.
हा हा, छान आहे ना. हा हा हा
ते पत्र्याच्या समोरच का?
पत्र्याच्या हा समोरचं विकलंय नोकरीला.
हा हा हा.
अरे बापरे, शेत बघितलं बाबा म्हणून ऑफिसर.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालवलंय.
ते शिकवतात ते विमान उडवायला.
मला नाही बस
आमच्या पिल्लूची पहिली वेळ अमावस्या आहे ना पिल्लू?
अंगाला किती जिंजुडी देऊ लागलाय गोड.
करला खीर.
मागितला की ग.
आ,
द्या म्हणाला तो.
लय छान वातावरण वाटायले, खूप मस्त सुंदर.
वाघ्याला घेऊन
नको म्हणला जा, जागा कुठं होती गाडीत?
काय टाकलो
ते बघ, ते बघ, ते भाऊजा काय म्हणायला ते बघ. तू टाकलो म्हणाव गोल्डी भाऊजा, तू टाकलो.
इकडे टाकलो
ताई जरा भात द्या बाईला.
धर्माय धर्माय.
आई भात भात खाऊ.
नको राहू दे, नको म्हणायला.
म्हणला तुला.
नको म्हणाला ना.
आमच्याकडे होतं लिंबू झाड.
हा भाऊ.
ए बाळा रवी, रवी काय म्हण म्हणला तो त्यानं.
मला हो. ए भैया,
काय म्हण, काय खावला लाव म्हण.
मध त्याला चाटवायला
त्यानं खावला ना खाली
त्यांनी खाऊ खायला आहे ना नंतर खावा तुम्ही.
दुसरं.
खाल्ल्यावर.
दात किती मजबूत आहेत अन्नाचे अजून.
हा, मामाची दात लय भारी आहेत.
मला चावा येईना.
मीरा थोडं डाळ आण. तिथं हिच्याकडून घे म्हणा.
खावा.
पाणी देऊ तुला.
मला थोडं पाणी द्यायला हो.
ए पिल्लू.
हॅलो.
लय आसानी इकडे तोंड पिऊन जाते
मारत नाही.
कसं आहे भाई?
काय ते होय खा,
आपलं
छान आहे. <laughs> मस्त वाटलं शेतामध्ये. आता चाललो घरी, बघू आता कुठे मनीषाच्या इथं जायला भेटलं तर जाणार आहे, नाहीतर घरी.
अण्णा गेले तिकडं.
चला तर मग बाय.
टाटा करा, टाटा करा. जय भीम करा, जय करा, जय करा, जय भीम करा.
Thank you. <laughs> चला, चालत चालतच आंबील प्यायचं आता, कारण खूप उशीर झालाय. पाटील सर घाई करायला. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.